का स्वराज्य उभं राहिलं? का यश मिळालं? अभ्यास. तुमचं ध्येय तुम्हाला गाठायचं असेल तर आमच्या पोरांना सांगा, अभ्यास करावाच लागेल. कष्टाला पर्याय नाही, कष्ट करावेच लागतील, तेव्हा तेव्हा यशावर पोहोचाल, शिखरावर पोहोचाल. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. काय काही लोकांना शॉर्ट टर्म मध्ये यश हवं असतं, शॉर्टकट अनेकांना पसंत असतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे कॅरेक्टर इथिक का पर्सनॅलिटी इथिक, या दोन गोष्टी कायम लोकांना पुढं हे करत असतात. म्हणजे तुम्ही नेमकं काय करणार? चांगलं असणं आणि चांगलं दिसणं हा दोन रस्त्यांचा प्रवास आहे. हल्लीची पिढी चांगलं दिसण्यावर भर देते, चांगलं असण्यावर नाही. आमच्या पोरांना असणं शिकवलं पाहिजे, दिसणं नव्हे. ही पहिलं लक्षात असू द्या. हा अभ्यास त्याला जर त्या पद्धतीचा करता आला तर निश्चितपणे तो घडेल, तर तो निश्चितपणे पुढे जाईल. हे सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचं. खरं तर तुम्ही मुंगी बघितली असेल, केवढीशी, तिचं डोकं केवढंसं, डोक्यातला मेंदू केवढासा, तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कुठल्या गावातल्या, कितव्या आळीतल्या, कितव्या घरातल्या, कितव्या खोलीतल्या, कितव्या कपाटावरच्या, कितव्या फळीवर किती नंबरचा साखरेचा डबा आहे. सांगावं लागत नाही, रस्ता दाखवावा लागत नाही. मुंगी कणभर असते पण महिन्यात मनभर साखर फस्त करते. सतत ते शिकावं ना ते मुंगीकडनं. एवढीशी मुंगी जर सतत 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 कार्य करत असेल तर आम्हाला अडचण काय आहे? आम्ही का काम करत नाही? आमची पोरं विचारतात, अ इतकं काम करायचंय, मरायचंय वे. कोण म्हटलं कामानं माणूस मरतो? कधी अभ्यासानं कुणी मेल्याची नोंद आहे? माणूस कामानं मरत नाही, माणूस कामाच्या ताणानं मरतो. आणि ताण कधी वाढतो? काम साठलं की, कामाचा डोंगर अंगावर पडला की. काम कधी साठतं? ते रेंगाळत ठेवलं की. रेंगाळत कधी ठेवतो? गांभीर्य नसलं की. गांभीर्य कधी नसतं? ध्येय निश्चय नसला की. ध्येय निश्चय कसा नसतो? आपल्याला काय करायचंय तेच माहिती नसलं की. कामानं जर माणसं मरत असती तर सकाळी जन्माला आलेली मुंगी संध्याकाळी मरून गेली असती. पण मुंग्या किती जगतात माहितीये? मुंग्यांचं आयुष्य किती? मुंग्यांच्या काही प्रजाती पस्तीस वर्ष जगतात, हे लक्षात असू द्या. अखंड कार्यशील असणारी माणसं दीर्घायुषी ठरतात आणि निवांत आरामात जगणारी माणसं अल्पायुषी असतात. हे आमच्या पोरांना कधीतरी सांगा. यशासाठी कष्ट करावेच लागतील. अहो मुंग्या आंधळे आहेत, मुंग्यांना दिसत नाही, मुंग्यांना डोळे नाहीत, पण तरी मुंग्यांची रांग चुकलेली तुम्हाला दिसणार नाही, अजिबात नाही. शिस्त शिकावी ती मुंग्यांकडूनच शिकावी. आंधळ्या असूनही त्या रांगेनच जातात आणि डोळे असूनही आम्ही भरकटत राहतो. हे आमचं दुर्दैव आहे सगळ्यात मोठं. एका तत्वचिंतकाला एका तत्वचिंतकाला कुणीतरी विचारलं, हे जग कधी संपेल? आणि तो तत्वचिंतक म्हणाला, ज्या दिवशी एखादी मुंगी एकाच जागी निवांत आराम करत बसलेली तुम्हाला दिसेल त्या दिवशी समजून जा जगाचा अंतकाळ जवळ आलाय. मला फक्त निवांत आराम करत बसलेली मुंगी दाखवा, चुकून दिसणार नाही. चुकून. यश गाठायचंय ना, सातत्य राखावंच लागेल. यश गाठायचंय ना, चिकाटीनं पुढं जावंच लागेल. होणारच नाही एकदा वाचल्यावर. परत वाच, तिसऱ्यांदा वाच, चौथ्यांदा वाच, पाचव्यांदा वाच, सहाव्यांदा वाच, पण वाच. काही दिवसांनी तू म्हणशील वाचायची गरजच नाही, आता पाठ झालंय. सराव सवयीत रूपांतरित होतो आणि सवय मग अंगवळणी पडून जाते. सगळ्यात महत्वाचं आहे ते ते. आणि एकदा हे सुरू झालं की मग तुम्हाला कुणी अडवू शकत नाही. फक्त जे अडथळे येतील त्याला पर्याय निर्माण करत चला. एक दार बंद झालं त्याच वेळी परमेश्वर तुमच्यासाठी इतर दहा दारी उघडी करून ठेवत असतो. पण आम्ही एकाच दारावर डोकं आपटत राहतो. डोकं फुटल्यावर मग मागं वळून बघतो आणि मग म्हणतो ही होती की उघडी, अरे मग बघायचा कधी? पर्याय निर्माण करणं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रामाणिकपणे जर तुम्ही काम करत निघाला, प्रामाणिकपणे जर तुम्ही तुमच्या ध्येयाच्या दिशेने निघाला तर सगळी सृष्टी तुमच्या पाठीशी उभा राहते. सगळी सृष्टी. अहो बघा ना, सोळाशे पंचेचाळीस ला महाराजांनी राजगड घेतला, बेवसाऊ होता. आता घेतला तर बांधायला हवा आणि बांधायचा तर पैसे हवेत, पण महाराजांकडे पैसे होते कुठं? मग महाराज असं म्हटले का, आता घेतला राज राजगड तर बांधला पाहिजे, आता बांधायचा तर फंड्स पाहिजेत, आहेत कुठं आपल्याकडं, मग कशाला घ्या, बघू फंड्स आल्यावर मग घेऊ, असा विचार केला का महाराजांनी? अजिबात नाही. महाराजांनी सोळाशे पंचेचाळीस ला विचार केला, राजगड घेऊन तर टाकू, मग बांधायचं पुढचं पुढं. आणि सोळाशे पंचेचाळीस ला महाराजांनी राजगड घेतला. सोळाशे फार असते बस. सोळाशे सत्तर साली मराठा मोगल संघर्ष प्रचंड वाढला. मोगलांची फौज दोन लाख आणि महाराजांचं सैन्य वीस हजार. मग महाराज असं म्हणले का, त्यांची दोन लाख आपले वीस हजार, डिपॉझिट पण राहणार नाही, कशाला अर्ज भरा? महाराज म्हणले लढाई तर सुरू करू, पुढचं पुढं. आता वीस हजाराचे लाखभर तरी हवेत तर त्या दोन लाखाबरोबर लढता येईल. महाराज असं म्हटले का, मग त्यांचे दोन लाख आहेत, आपले वीस हजार, एक लाखभर करू आणि मग करू लढाई. महाराज म्हणले आहे त्यावर सुरुवात करू, पुढचं पुढं. महाराजांनी सुरुवात केली आणि सोळाशे सत्तर साली महाराजांनी प्रबळगड जिंकला. प्रबळगडाची पाहणी करायला महाराज पालखीत बसून गडावर निघाले. पालखीत बसलेल्या महाराजांच्या शेल्याचं एक टोक पालखीच्या बाहेर लोंबकळत होतं. प्रबळगडाच्या मार्गावरनं जाताना महाराजांच्या शेल्याचं ते लोंबकळणारं टोक तिथल्या बोरीच्या झाडाच्या फांदीच्या काठ्यात अडकलं आणि महाराजांना ताण बसला. तसे महाराज म्हणाले पालखी थांबवा. पालखी थांबली आणि महाराज सोबत त्यांना सांगू लागले, हे बोरीचे झाड आमच्या पुढे जाण्यावर आक्षेप घेते आहे, हे बोरीचे झाड आम्हाला पुढे जाण्यापासून अडवते आहे, हे बोरीचे झाड आम्हाला काहीतरी सांगू पाहते आहे, इथे काहीतरी आहे आहे आहे, खना खना खना. माणसं कामाला लागली. त्या बोरीच्या झाडाजवळ खणायला सुरुवात केली. पाच सहा फूट गेली, दगडी भिंत सापडली, उकरा उकरली. सत्तावीस घागरी आणि चार कढया एवढं सोनं महाराजांना तिथं सापडलं. आणि त्या संपत्तीतनं महाराजांनी सैन्य उभारलं आणि मोगलांच्या विरोधातला लढा यशस्वी केला. हे नाही ते नाही म्हणून थांबू नका, सरळ पर्याय निर्माण करा आणि पुढे चालायला सुरुवात करा. पाच किलोमीटरची शर्यत जिंकणाऱ्या धावपटूला विचारलं, तुझ्या यशाचं रहस्य? तो म्हटला, मी थांबलो नाही. बस, न थांबणं हेच यशाचं रहस्य आहे. माणसं पराभूत कधी होतात? ती हरतात तेव्हा नव्हे, ती प्रयत्नच करणं सोडून देतात तेव्हा. मी तोपर्यंत हरणार नाही जोपर्यंत मी जिंकणार नाही. या ध्येयानं जर तुम्ही निघालात तर तुम्ही जिंकताच. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. पर्याय निर्माण करायला आमच्या पोरांना शिकवा. एक राजा होता, त्या राजाच्या समोर दोन कैदी उभा केले. राजानं आरोप ऐकले आणि शिक्षा सुनावली, मरेपर्यंत फाशी. फाशीची शिक्षा ऐकल्यावर एक कैदी तिथंच बेशुद्ध होऊन पडला. दुसरा कैदी मात्र न्यूटन असल्यासारखा विचार करत बसला होता. पहिला शुद्धीवर आला तरी दुसरा न्यूटनच. मग पहिल्यानं विचारलं, तू शिक्षा ऐकली नाही का? तो म्हटला, ऐकली ना. मग आपल्याला फाशीची शिक्षा झाली, मरणार आपण, तुला भीती नाही वाटत? तसा तो कैदी म्हटला, ते फाशीविषयीचं सोड रे, गेले वर्षभर माझा उडणारा घोडा तयार करायचा प्रयोग चाललाय, प्रयोग अंतिम टप्प्यात आहे, आता काही दिवसात माझा घोडा आकाशात उडेलच, पण नेमकी फाशीची शिक्षा झाली, फाशीचं काही नाही रे, आता माझ्या प्रयोगाचं काय होणार त्याची मला काळजी आहे. त्या पुढच्या कैद्याला काही कळेना. त्यांनी विचारलं, उडणारा घोडा, घोडा कधी उडतो का? ते सांगतोय ना, वर्षभर प्रयोग चाललाय, प्रयोग अंतिम टप्प्यात आहे, आता काही दिवसात माझा घोडा आकाशात उडेलच. त्यांची चर्चा राजानं ऐकली. राजा म्हणला, काय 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 म्हणला, उडणारा घोडा डोक्यावर पडलाय का? घोडा कधी उडतो का? तसा तो कैदी म्हटला, महाराज मरणारा माणूस खोटं नाही बोलत. अहो फाशीची शिक्षा दिली मला, मरणार आहे, कशाला खोटं बोलेन? महाराज गेले वर्षभर माझा प्रयोग चाललाय, आता काही दिवसात माझा घोडा आकाशात उडलाच असता, पण नेमकी तुम्ही मला फाशीची शिक्षा दिली. महाराज माझ्या घोड्याचं बाजूला ठेवतो, मला फक्त एक वर्ष द्या, ह्या एका वर्षात मी तुमच्या घोड्याला आकाशात उडायला शिकवू शकतो. आता राजाला प्रश्न पडला, असं तसं हे मरणारच आहे, पण जर दिलंच ह्याला एक वर्ष आणि लागलाच आपला घोडा आकाशात उडायला, तर ह्या जगात आपण एकमेव राजे ज्याच्याकडे उडणारा घोडा आहे. राजा म्हणला, चल ठीक आहे, दिलं दिलं दिलं, तुला एक वर्ष दिलं, त्या कायद्याला एक वर्ष मिळालं, पण त्या पहिल्या कायद्याला काही कळेना. त्यांनी परत त्याला विचारलं, घोडा खरंच उडतो? तसा तो कैदी म्हटला, घोडा उडतोय का? मग राजाला खोटं का सांगितलंस? हे बघ, तू तुझं आजचं मरण फक्त उद्यावर ढकलतोय. तसा तो कैदी म्हटला, हे बघ, मी माझ्या जगण्याचे पर्याय तयार करतोय.
मतलब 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 या एका वर्षात काही घडू शकतं. म्हणजे अरे ह्या एका वर्षात मला फाशी देणारा राजाच मरू शकतो, आणि तो नाही मेला तर माझा नैसर्गिक मृत्यू होऊ शकतो, आणि तू पण नाही मेला तर ज्या राजाच्या घोड्याला आकाशात उडायला शिकवायचा आहे तो घोडा मरू शकतो, आणि तो पण नाही मेला तर घोडा खरंच उडू शकतो. अरे काही घडेल ना वर्ष आहे माझ्याकडं, मी आता हार कशाला मानू, मी आता माघार कशाला घेऊ, मी आता परत कशाला फिरू, मी लढत राहीन, लढत राहीन, जोपर्यंत मी जिंकत नाही तोपर्यंत मी झुंजत राहीन. पर्याय सांगा, आमच्या पोरांना सांगा, ध्येयाच्या दिशेनं झेपावत राहा. झेपावता येत नाही उड्या मारत जा, उड्या मारता येत नाही पळत जा, पळता येत नाही चालत जा, चालता येत नाही रांगत जा, पण जा, जोपर्यंत ध्येयापर्यंत पोहोचत नाहीस तोपर्यंत पुढं जात राहा. पुढं यशच तर स्वागताला उभा असतं. ह्या जगात अशक्य काही नाही. नेपोलियन असं सांगतो, अशक्य हा शब्द फक्त मूर्खांच्या शब्दकोशात असतो. जगातली सगळ्यात लांब नदी अमेझॉन, तिच्या उगमाजवळच अमेझॉन नदीसारखं तुझं यश विस्तीर्ण पसरलेला तुला दिसेल. सगळ्यात महत्वाचं आहे. आमच्या ग्रामीण भागातल्या पोरांची आणखीन एक नागवेसर अडचण आहे, आपल्या लक्षात आली असेल. म्हणजे आपण दहावी नंतर अकरावीला गेला, इथं मराठी मीडियम तिथं इंग्रजी मीडियम, वर्ष कळण्यातच गेलं, बारावीला थोडं कळायला लागलं तोपर्यंत बोर्डाची परीक्षा आली, जरा जमायला लागलं तोपर्यंत परीक्षा झाली. आमची पोरं निव्वळ एक न्यूनगंड बाळगून आहेत की इंग्रजी आपल्याला कसं जमायचं, इंग्रजी आपल्याला कसं यायचं. मी वारंवार सांगतो, कुठल्याही गोष्टीचा न्यूनगंड मनात बाळगायची कारण नाही, अजिबात नाही. आतापर्यंत बारावीला गुणवत्ता यादीत येणाऱ्या सगळ्यात जास्त संख्या ही मराठी माध्यमांच्या मुलांचीच आहे, हे पहिलं आपण लक्षात घ्यायला हवं. आणि ग्रामीण भागातलीच मुलं यशशिखरावर पोहोचलीत ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. पण यश इतक्या सहज मिळत नाही. तुम्ही सायन्सला आलात तर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि मॅथमॅटिक्स हे विषय पाठांतर करून शिकण्यासारखे नाही. मी पाठांतर करेन आणि परीक्षा जाईन आणि मग मला पंच्याण्णव टक्के मिळतील, अजिबात नाही. तुम्हाला विषय समजून घ्यावाच लागेल, तुम्हाला संकल्पना समजून घ्याव्याच लागतील, तुम्हाला विषयाचं आकलन करून घ्यावंच लागेल. विषयाचं आकलन झाल्याशिवाय, संकल्पना समजल्याशिवाय तुम्ही कितीही पाठांतर केलं तरी परीक्षेत तुम्हाला काहीही आठवणार नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आकलन करणं हा सगळ्यात महत्त्वाचा आशय आहे. आणि आकलनासाठी एक गुण अत्यंत महत्त्वाचा असतो, ज्याचं नाव आहे जिज्ञासा. दुर्दैवानं हा गुणच सध्या आमच्यात दिसत नाही, आमच्या पिढीतच नाही. जिज्ञासा म्हणजे सतत प्रश्न विचारत राहणं, प्रश्न विचारत राहणं. पण एक प्राध्यापक म्हणून सांगतो, हल्लीची पोरं प्रश्नच विचारत नाहीत. प्रश्न न विचारायची दोन कारणं असतात. एक, सगळंच कळतंय, आणि दोन, काहीच कळत नाही. तुम्हाला माहिती आहे, गुरुत्वाकर्षणाचा शोध न्यूटननं लावला. तो न्यूटन सफरचंदाच्या झाडाखाली बसला होता. सफरचंद झाडावरनं खाली पडलं. हाय ते व्याप कमी आहेत का? संपला आमचा न्यूटन सफरचंदाच्या झाडाखालीच. प्रश्न विचारणारी पिढी तयार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. जिज्ञासा असणारी मुलंच यशाच्या शिखरावर पोहोचतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये जिज्ञासा हा गुण आपण पेरायला हवा. ज्यांनी विद्युत बल्बचा शोध लागला तो थॉमस एल्वा एडिसन, तो जन्मताच बहिरा होता आणि ऐकायलाच येत नाही, त्यामुळे ज्ञान ग्रहण करायची शक्तीच नाही, त्यामुळे तो मंदही थोडासा होता. पण बहिऱ्या मुलाच्या आईची इच्छा प्रचंड होती की माझ्या मुलांनी शिकावं, खूप शिकावं. आता बहिऱ्या मुलाला शाळेत पाठवून शिक्षकांनी त्याला शिकवलं तर त्याला थोडंच ऐकू येणार आहे, पण आईला वाटत होतं नाही, माझ्या मुलानं शिकलं पाहिजे. आणि या बहिऱ्या एडिसनला त्याच्या आईनं शाळेत टाकलं. महिना, दीड महिना, दोन महिने, तीन महिने एडिसन शाळेत जात राहिला. एके दिवशी एडिसन शाळेतनं घरी आला. आईनं विचारलं, एडिसन कसा होता आजचा दिवस? एडिसन म्हणला खूप छान, पण आई आमच्या टीचरनी तुला द्यायला एक पत्र दिलंय. आणि एडिसननं टीचरनी दिलेलं पत्र आपल्या आईच्या हातात दिलं. आईनं ते पत्र फोडलं. एडिसनच्या टीचरनी पत्रात लिहिलं होतं, तुमचा मुलगा शिकण्याच्या पात्रतेचा नाही, कृपा करून कुठलाच शिक्षक त्याला शिकवू शकत नाही. त्या एडिसनच्या आईच्या डोळ्यातनं घळघळ घळघळ अश्रू उकळायला लागले. आपल्या आईच्या डोळ्यातले अश्रू बघून एडिसननं विचारलं, आई काय झालं ग, काय लिहिलंय आमच्या टीचरनी? तसे डोळ्यातले अश्रू पुसत एडिसनच्या आई म्हणाली, वेड्या आनंदाचे अश्रू आहेत. अरे तुझ्या टीचरनी पत्रात लिहिलंय की तुमचा एडिसन खूप हुशार आहे, खूप खूप हुशार आहे, इतका हुशार आहे की त्याच्या तुलनेत त्याच्या वर्गातली इतर मुलं अगदीच ढ आहेत, त्यामुळे शिकवताना आमची अडचण होते. आता काही दिवस तुम्ही तुमच्या एडिसनला शाळेत पाठवू नका, तोपर्यंत आम्ही त्या इतर वर्गातल्या मुलांना शिकवून एडिसन इतकं हुशार करतो आणि ती मुलं हुशार झाली की मग एडिसनला पाठवा. एडिसन म्हणला, खरंच आई मी इतका हुशार आहे? एडिसन म्हणली, मग आहेच माझं बाळ हुशार, मग आता शाळा, आता नाही जायचं शाळेत, आता घरी शिक. एडिसन घरी शिकायला लागला. पण या एडिसनच्या आईनं सांगितलं, तुझ्यात शिकण्याची पात्रता नाही असं नाही, तू हुशार आहेस, हुशार आहेस म्हणून सांगितलं. या एडिसनच्या आईनं एडिसनला सांगितलं, बाळा ज्ञान मिळवायचा एकमेव मार्ग आहे, प्रश्न विचारत राहा, प्रश्न विचारत राहा, जे पाहशील त्याच्यावर प्रश्न विचार, निसर्गाकडे पहा, प्रश्न विचार, रात्र का होते, सूर्य का उगवतो, वीज का चमकते, पाऊस का पडतो, उत्तरा शोध, या उत्तरातून तुला ज्ञान मिळेल. बाळा बाकी काही करायची गरज नाही. एक चित्रातल्या प्रयोगाचं पुस्तक त्या आईनं आपल्या मुलाला दिलं, सांगितलं या चित्रातल्या प्रयोगासारखे प्रयोग कर. एडिसन घरीच शिकत राहिला. थंडीचे दिवस होते, त्या थंडीच्या कडाक्यात ऊब मिळावी म्हणून एडिसन अंगणात शेकोटी पेटवलेली, लाकडं धडाधडा ज्वाळेच्या रूपात जळत होती. तोपर्यंत आईची हाक आली, एडिसन बस झाला आता, चल ये जेवायला. आता जेवायला जायचं म्हणजे एडिसन शेजारची माती घेतली आणि त्या पेटत्या शेकोटीवर टाकली. त्याला वाटलं आता मातीमुळे शेकोटी विझेल आणि एडिसन जेवायला आत गेला. तासा दीड तासाने एडिसन जेवून परत आला. त्यावेळी त्याला असं वाटलं होतं की शेकोटी आता विझली असेल, पण बघितलं ते वेगळंच. शेकोटी विझली नव्हती, फक्त ज्वाळा थांबल्या होत्या आणि त्या लाकडांचे आता निकारे झाले होते, ते निकारे फुलत होते आणि सगळा परिसर केशरी झाला होता. त्या एडिसनला प्रश्न पडला, मगाशी लाकडं ज्वाळेच्या रूपात जळत होती, नंतर मी त्याच्यावर माती टाकली, मला वाटलं लाकडं विजतील, पण लाकडं विजली नाहीत, ती निखाऱ्यात फुलत राहिली, पण ज्वाळा का नाही? त्याने उत्तराचा शोध घेतला. त्याच्या लक्षात आलं, जोपर्यंत या लाकडांना अखंड ऑक्सिजन मिळत होता तोपर्यंत लाकडं ज्वाळेच्या रूपात जळत होती. मी त्यांच्यावर माती टाकली, सबब ऑक्सिजनचा पुरवठा खंडित झाला, ज्वाळा थांबल्या, पण ऑक्सिजन अभावी लाकडं विजली नाहीत, ती आतल्यात फुलत राहिली आणि त्यांचे निकारे झाले. मिळालेलं हेच उत्तर एडिसन आपल्या प्रयोगात वापरलं. एक निर्वात परीक्षा नळी घेतली ज्यात ऑक्सिजन नव्हता, त्यात एक विद्युत तार सोडली आणि ऑक्सिजन नसलेल्या त्या विद्युत तारेच्या परीक्षा नळीत त्यांनी विद्युत प्रवाह सोडला. त्या विद्युत प्रवाहानं ती तार जळाली नाही, नुसती तप्त तप्त होत राहिली. इतकी इतकी तप्त झाली की अगदी लालबुंद झाली आणि त्या परीक्षा नळीनं अख्खी खोली उजळून काढली आणि एडिसननं जगात पहिल्यांदा विद्युत बल्बचा शोध लावला. एडिसननं जग उजळून काढलं. बहिरा असलेला एडिसन दहा हजार प्रयोगांचा जनक झाला. दहा हजार शोध त्यांनी लावले, दहा हजार. चाळीस वर्ष वय असताना या एडिसनची आई निर्वतली आणि आईची खोली आवरायला तो आईच्या खोलीत गेला. त्या खोलीत एक आईची जुनी ट्रंक होती, ती ट्रंक नीट लावावी म्हणून त्यानं ती उघडली आणि आतलं सामान आवरताना त्याला चाळीस वर्षापूर्वी त्याच्या शाळेतल्या टीचरनी आईसाठी दिलेलं पत्र सापडलं. एडिसननं थरथरत्या हाताने ते पत्र उघडलं. ते पत्र तो वाचायला लागला. पत्रात त्याच्या टीचरने लिहिलं होतं, तुमचा मुलगा शिकण्याच्या पात्रतेचा नाही, जगातला कुठलाच शिक्षक त्याला शिकवू शकत नाही, कृपा करून उद्यापासून त्याला शाळेत पाठवू नका. हे वाचलं आणि एडिसनच्या डोळ्यात ना खळ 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 अश्रू ओकळायला लागले. ज्या मुलाची शिकण्याची पात्रता नव्हती, ज्याला जगातलं कुणी शिकवू शकत नव्हतं, त्या मुलाला आईनं सांगितलं, एडिसन हुशार आहेस, हुशार आहेस, खूप हुशार आहेस. एडिसनची आई एडिसनला कमतरता नाही दाखवत राहिली.
तुला कुणी शिकवू शकत नाही हे सांगत नाही राहिली. त्याच्या कमतरतेवर तिनं पांघरून घातलं आणि बहिऱ्या एडिसनला सांगितलं, तू हुशार आहेस. आई मुलाची पहिली शाळा असते आणि शाळा मुलाची दुसरी आई असते. आमच्या पोरांच्या चुका काढण्यापेक्षा त्यांचं कौतुक करायची, पण समाजाचं भविष्य सुद्धा उभा करतील निश्चितपणे. आपल्या साऱ्यांना त्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
हॅलो, सगळ्यांनी खाली बसायचं आहे प्लीज. या ठिकाणी खरोखरच सरांनी आपल्याला अगदी मंत्रमुग्ध करणारं असं सरांचं स्पीच होतं. एकदा हात वर करून सरांसाठी जोरदार टाळ्यांचा आवाज यायला पाहिजे. खूप खूप धन्यवाद सर. आणि समारोपासाठी मी अनंतजी यांना सन्मानित करते, यांना निमंत्रित करते. अनंतजी, काय सरनेम आहे त्यांचं? अनंत, अनंत काय नाव आहे? समारोप. आणि सर्वांना या ठिकाणी सूचना आहे, सगळ्यांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्यामुळे प्लीज सगळ्यांनी खाली बसा. एकदा जेवणाची व्यवस्था मागच्या साईडला करण्यात आलेली आहे. समारोपानंतर आपण सगळेजण जेवणाचा आस्वाद घेणार आहोत. अगोदर महिला जातील, प्लीज सगळ्यांनी थांबा. पटकन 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 ना, बोला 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 यार, बोला ना.
विद्यार्थी मित्रांनो, एक मिनिट वेळ घेईल मी तुमचा, फक्त एक मिनिट. विश्ववंदनीय शिवाजी महाराजांना स्मरून सन्माननीय प्राध्यापक nitin bangude पाटीलजी, सन्माननीय आरोग्यसेवक बाजीराव दादा चव्हाण, D K D K Nagwe sir यांचा यांचा मी आभार प्रदर्शन करतो की त्यांनी विद्यार्थ्यांसाठी अशा प्रकारचा कार्यक्रम.
या ठिकाणी डी के नागवे अकॅडमीच्या मार्फत आपण या ठिकाणी नितीनजी बानुगडे सरांना या ठिकाणी एक भेट देत आहोत. सरांना आपण भेट.